नमस्कार, सलाम, गुड मॉर्निंग. उपासना गीत गायन अभियानात आपलं सहर्ष स्वागत आहे. दर रविवारी प्रसारित होत असलेला हा उपासना गीतांचा उपक्रम या लिंकवरती ऐकून झाल्यावर लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. परमेश्वर देवानं जगावर एवढी प्रीती केली की त्यानं आपला एकुलता एक पुत्र जो येशू याला मानवाच्या पापांची खंडणी म्हणून यज्ञ बली दिला. येशूनही देवपित्याच्या आज्ञेनुसार सोपवलेली सर्व कामगिरी यथासांग पार पाडून मृत्यूवरती विजय मिळवला आणि पुनरुत्थित होऊन आपल्या देवपित्याच्या शेजारी स्वर्गीय राजस्थानावर विराजित झालाय. पण येशूचा हा यज्ञबली इतका साधा सोपा नव्हता. येशूचं हे दुःख सहन, छळ, अपमान, परमेश्वर पित्याचा आणि पुत्राचा वियोग आणि त्यांना झालेल्या यातना सगळं हे आपल्या कल्पनेच्या पलीकडे आहे. त्रैक्य परमेश्वराच्या मानवावरील अमोल प्रीतीचं वर्णन कोण करू शकेल? त्याच अद्भुत प्रीतीचं स्मरण उपासना संगीत क्रमांक ब्याऐंशी वरील कविवर्य रेव्हरंड टिळक रचित या गीतात आहे. अपमानाप्रद खांबावरती खिळिली अद्भुत पवित्र प्रीती, माझ्यासाठी टपटप गळती बिंदू रुधिराचे. गीत सादर करीत आहे उपासना गीत गायन अभियान गानवृंद, पुणे. ऐकूयात देवाच्या अमोल अद्भुत प्रीतीचं गीत रूपातील वर्णन.
पर्वत सारे कंपा घेती व्यस्त पदा व्योमी. अपमानाप्रद खांबावरती, अपमानाप्रद खांबावरती खिळली अद्भुत प्रीती. पूर्ण झाले ऐसे वदती, मुक्त झाली ती नरजाती. पूर्ण झाले ऐसे वदती, मुक्त झाली ती नरजाती. शिर नमवोनी प्राणा देती, शिर नमवोनी प्राणा देती पतितासाठी. अपमानाप्रद खांबावरती, अपमानाप्रद खांबावरती खिळली अद्भुत प्रीती. पुनरपि जिंकून मरणा येती, वैभव आपुले व्यक्त करीती. पुनरपि जिंकून मरणा येती, वैभव आपुले व्यक्त करीती. तेथे हृदयी अमुच्या रमती, तेथे हृदयी अमुच्या रमती स्वर्गी तैसी. अपमानाप्रद खांबावरती, अपमानाप्रद खांबावरती खिळली अद्भुत प्रीती. नीच अमुची बुद्धी कोटी, अनुपम निर्मळ मधुतर प्रीती. नीच अमुची बुद्धी कोटी, अनुपम निर्मळ मधुतर प्रीती. सदा वाटते तिच्या पुढती, सदा वाटते तिच्या पुढती मूकची राहावे. अपमानाप्रद खांबावरती, अपमानाप्रद खांबावरती खिळली अद्भुत पवित्र प्रीती, खिळली अद्भुत पवित्र प्रीती, माझ्यासाठी टपटप गळती, माझ्यासाठी टपटप गळती बिंदू रुधिराचे, बिंदू रुधिराचे, बिंदू रुधिराचे.